हम शिक्षक है, हम शिक्षक है, शिक्षा की तस्वीर बदल देंगे. हम पढ़ते पढ़ाते हैं, नन्हे मुन्ने बच्चों की तकदीर बदल देंगे. लहान मुलांचं आयुष्य घडवणारे, ज्यांच्या ज्यांच्या नावात वीण आहे असे प्रवीण माळी सर, गोरगरिबांच्या लेकरांना आयुष्यामध्ये विजयी करण्यासाठी धडपड करणारे आमचे सन्मित्र प्रवीण माळी सर. आपल्या शाळांमध्ये लहान लहान लेकरं आहेत, ते लहान लेकरं त्यांच्या डोळ्यांमध्ये एक वेगळी स्वप्न घेऊन आपल्या शाळेमध्ये येत आहेत. त्या स्वप्नांची, त्यांनी पाहिलेल्या स्वप्नांची पूर्ती व्हावी म्हणून पपेटच्या माध्यमातून अध्ययन अध्यापनाचे धडे देणारे आमचे राममूर्ती सर, तसंच अध्ययन अध्यापनाला मिमिक्रीची आणि संगीताची जोड कशी देता येईल याचा प्रयत्न करणारे आणि तुम्हा आम्हाला सुद्धा प्रयत्न करण्यासाठी उद्युक्त करणारे सन्मित्र पंकज पाटील सर. तर या तिघांचा या ठिकाणी एक कलाक्षेत्रातलं व्यक्तिमत्व आहे, दुसरं पपेट या क्षेत्रातलं एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व आहे आणि तिसरं संगीत क्षेत्रातलं एक निराळं व्यक्तिमत्व आहे. या त्रिवेणी संगमावर आज टॉईस बेस्ड लर्निंगची तीर्थयात्रा संपन्न झाली आणि या यात्रेतून आपण एक वेगळे कृती आणि उपक्रम आपल्या शाळांवर घेऊन जाणार आणि त्या शाळांवर एक गीत पण या ठिकाणी म्हटलं ना, आनंद काय स्व काय म्हटलं तुम्ही, स्वर्गात आकाशगंगा झाला, झाला आनंद आली बहार. तर मित्रांनो, आपल्याला या सर्वांच्या माध्यमातून वर्गात ज्ञानगंगा आणायची आहे. त्या ज्ञानगंगेसोबत अध्ययन निष्पत्तीचे घाट आहेत, ते अध्ययन निष्पत्तीचे घाट पार करताना आपल्याला त्या ठिकाणी काय आणायचं आहे, ज्ञान तरंग आणायचे आहेत. कृती उपक्रमांच्या शंभर पायऱ्या वर्गामध्ये आणायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून ज्ञानतरंग येऊन मग वर्गामध्ये गुणवत्तेची आनंदाची बहार आणायची आहे. त्यासाठी आपल्याला हे प्रशिक्षण उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, आजच्या लोकमतमध्ये कदाचित तुम्हीही वाचलं असेल नव्याण्णवपासून तर दोन हजार दहापर्यंत एक पिढी होती शिकणारी. नंतर दोन हजार दहा तर डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंतची जी अल्फा पिढी शिकलेली आहे आणि एक ह एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून जी बीटा ही पिढी शिक शिकते आता सुरुवात झालेली आहे. मग या तीन पिढ्यांमध्ये वेगवेगळं अंतर पडत चाललेलं आहे. आज आपली पिढी आणि आपल्या वर्गात शिकणारी पिढी याच्यामध्ये फार मोठं अंतर पडलेलं आहे. आजच्या आपल्या वर्गामध्ये जी पिढी शिकणारी आहे ती गर्भातून तंत्रज्ञान, ज्ञान, विज्ञान, रोबोट, मॅडमांनी म्हटलं त्याप्रमाणे ए आय याच्यासारखेचे धडे गर्भात घेऊन येणारी पिढी आहे आणि आपण त्याच्यापासून बरेच मागे आहोत. म्हणून मॅडमांनी अशी विनंती केली की ए आयचं प्रशिक्षण व्हावं. म्हणून मित्रांनो, या सर्वांना जोड देण्यासाठी National Education Policy twenty twenty आमूलाग्र पद्धतीने बदल केलेला आहे. एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये त्याची अंमलबजावणी आपल्या शाळांवर आणि देशामध्ये सुरू आहे. याच्यात पहिल्यांदा अभ्यासक्रम आणि पाठ्यक्रमांमध्ये बदल झालेला आहे. तो बदल करण्यासाठी अध्यापनशास्त्रांमध्ये बदल झालेला आहे आणि मूल्यमापनामध्ये बदल झालेला आहे. मग हा बदल अंगीकारण्यासाठी, आत्मसात करण्यासाठी वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण अध्ययन आणि अध्यापनाच्या पद्धती आपल्याला शिकायच्या आहेत, किंबहुना वर्गामध्ये न्यायचे आहेत. आणि याच्यासाठी एक वेगळं असं प्रशिक्षण आमचे डॉक्टर रमेश चौधरी साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मित्रांनो, या प्रशिक्षणासाठी जळगाव जिल्ह्यातून तीन मोती शोधले, तीन मोती आणि या जिल्ह्यांमधून जवळजवळ ऐंशी नव्वद ज्ञान हिरे पण शोधले, जे ज्ञान हिरे स्वतःहून या ठिकाणी लिंक भरून आलेले आहेत. हे तीन मोती आणि हे ज्ञान ज्ञान हिरे हे एकत्रित केले, त्यांचा धागा आमचे सन्मित्र डॉक्टर रमेश चौधरी साहेब झाले आणि एक चांगल्या गुणरत्नांची एक रत्नमाला तयार झालेली आहे आणि ती आपण आपल्या शाळेवर घेऊन जाणार आहेत आणि त्या माध्यमातून शाळेत देखील ज्ञानरत्न आपण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी मी डॉक्टर रमेश चौधरी साहेबांचा आपल्या टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. आणि या प्रशिक्षणाला जोड म्हणून खरं तर पर्यवेक्षीय माध्यमातून जे खऱ्या अर्थाने तालुकाभरच नव्हे तर जिल्हाभर वनवन करतात अशा आमच्या भगिनी डॉक्टर नीता सोनवणे मॅडम आणि दुसरं खरं तर ज्ञानाची प्रभा या जिल्ह्यामध्ये व्हावी म्हणून प्रयत्न करणाऱ्या आमच्या दुसऱ्या भगिनी रत्नप्रभा दंडगव्हाळ मॅडम यासुद्धा या ठिकाणी आल्यात. मित्रांनो, हे प्रशिक्षण लेकरं तुमची वाट पाहत आहेत. आजही पहिल्या कालच्या दिवशी पण असं म्हटलंय, शाळा आहेत, शिक्षक आहेत, परंतु त्या शाळांमध्ये शिक्षणाची बोंब आहे असं एका चॅनलवर मी मुलाखत ऐकताना बघितलं तर मित्रांनो, आपल्या शाळांमध्ये शिक्षणाची बोंब होणार नाही. पाच तासाची आपली शाळा असते. जर आपण कृती उपक्रमांच्या माध्यमातून ही पाच तासाची शाळा जर कृतीच्या शावरखाली आणि उपक्रमांच्या धबधब्याखाली जर भरवली तर आनंदाचे पाट आपल्या शाळांमधून वाहिल्याशिवाय राहणार नाही आणि गुणवत्तेचा, खरंच आनंदाचा आणि गुणवत्तेचा बहार आपल्या शाळांमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी मला असं वाटतं हे दोन दिवसाचं प्रशिक्षण, जसं आमचे सन्मित्र प्रवीण माळी असं म्हटलं, लोणचं जास्त काळ जर राहिलं तर ते टेस्ट देतं, परंतु त्याला हलवतसुद्धा राहावं लागतं आणि तेलही टाकावं लागतं. मित्रांनो, हे जे दोन दिवसामध्ये छोटे छोटे उपक्रम किंवा कृती आपल्यापर्यंत दिलेल्या असतील, परंतु त्याच्यामध्ये तेलाच्या रूपामध्ये आपल्याला वाढ करायची आहे, त्याच्यामध्ये मिठाच्या रूपामध्ये आपल्याला वाढ करायची आहे. म्हणजेच काय, तर आपण ज्या इयत्तेला शिकवत असू त्या इयत्तेच्या त्या इयत्तेतला विषय कुठल्या विषयासाठी आपण शिकवणार आहोत, त्या विषयाच्या अध्ययन निष्पत्ती कुठल्या आहेत, त्यांच्याशी सांगड या कृती आणि उपक्रमांची आपल्याला घालायची आहे आणि निश्चितच आपल्या लेकरांची गुणवत्ता वाढवायची आणि ते लेकरं उज्ज्वल भविष्याच्या दिशेने वाटचाल करतील यासाठी आपण प्रयत्न करत आहातच. कारण या जिल्ह्यामधले एकूण ऐंशी शिक्षक असे जे आहेत ज्यांना नाविन्याचा ध्यास आहे, नवीन काहीतरी करावं अशी उर्मी आहे आणि स्वतःहून उद्युक्त होऊन आपण आलेला आहात. आपले मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढच्या कार्यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. मित्रांनो, साऱ्या कोवळ्या लेकरांना अक्षराचा स्पर्श व्हावा, अज्ञान अंधकार दूर सारण्या झोपडीत ज्ञान सूर्य यावा, असा नको एकही हात जो कृतीला पारखा, उपक्रमांचा विद्यार्थ्यांना स्पर्श व्हावा आईसारखा. साऱ्या वंचितांच्या हातात तेजवू अक्षरांचे दिवे, चिमुकल्यांच्या होटात जन्मावे गुणवत्तेचे गीत नवे. मित्रांनो, तुमच्या आमच्या भ्रमंतीला अर्थ नवा लगडावा, शाळा शाळांमधून गुणवत्तेला बहर यावा. मित्रांनो, प्रत्येक शाळेमधून गुणवत्तेला बहर यावा यासाठी आपण मनापासून प्रयत्न करूया. आणि पुनश्च एकदा जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेच्या वतीने, शिक्षण विभाग प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांच्या वतीने सर्व उपस्थितांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि या कार्यशाळेचं नियोजन आणि आयोजन हृदयात साठवून ठेवावं असं सुंदर ज्यांनी आयोजन केलं ते आमचे सन्मित्र डॉक्टर रमेश चौधरी साहेब यांचे पुनश्च एकदा आभार व्यक्त करतो आणि सगळ्यांना हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.